सर्वांना सप्रेम जय भीम. आर के भटकर यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा व शेअर करायला विसरू नका. जय भीम.
एक सोनेरी पहाट आहे, एक सोनेरी पहाट आहे आणि ही सोनेरी पहाट.
सुंदर लेणं असतं, लोकसेवेचं समाजसेवेचं देणं असतं. लोकसेवेच्या ध्येयानं अहोरात्र झटणाऱ्या व्यक्ती म्हणजे व्यक्तिमत्व म्हणजे माननीय शमीभाताई पाटील. टाळ्या शमीभाताई खूप चांगलं वातावरण लाभलेले आहे.
सगळे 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 बसून घ्या. चा नारा देत इथल्या मनुवादी आणि वर्णवादी वैदिक व्यवस्थेच्या विरोधात एक सम्यक समानता आणि सर्वांना प्रज्ञाशील करुणेचा मार्ग दाखवणारा धम्म दिला. तो परम सर्व मानव जातीचा परम कल्याण मित्र म्हणजे परमकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध. त्याच भगवान गौतम बुद्धाच्या वाटेवर पाऊल ठेवत प्रजेच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका अशी सक्त ताकीद देत रयतेचं खऱ्या अर्थानं स्वराज्य आणि साम्राज्य ज्यानं उभा केलं तो लोकराजा छत्रपती शिवाजी महाराज. त्याच छत्रपती शिवरायांची इथल्या ब्राह्मण्यवाद्यांनी व मनुवाद्यांनी दडवून ठेवलेली समाधी ज्यानं शोधून काढत खऱ्या अर्थानं रयतेचा जाणता राजा, इथल्या बहुजनांचा कल्याणकारी राजा म्हणून ज्याची ओळख आम्हाला करून दिली, तो इथल्या भारतीय सामाजिक क्रांतीचा आजा म्हणजे क्रांतिबा ज्योतिबा फुले आणि त्याच्या खांद्याला खांदा लावून इथल्या क्रांतीची जननी झालेली क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. आणि जिच्या त्यागाचे, समर्पणाचे आणि जिच्या कर्तृत्वाचे आपण कितीही कौतुक करावे अशी त्यागमूर्ती आणि समर्पिता माता रमाई. आणि ज्यानं आपल्या पाठीतल्या मणक्यात आपल्या रक्तातलं विष पचवून, आपल्या रक्तातल्या साखरेचं विष पचवून पाठीच्या मणक्याच्या गॅपला देखील खुर्चीचा आधार सातत्याने दिला आणि तीनशे पंच्याण्णव कलमी मानव मुक्तीचा जाहीरनामा लिहून इथल्या जळ जंगल जमीन, इथे असलेल्या किड्या मुंगी नदी नाला दोन हातापायापासून तर चार हातापायापर्यंत असलेल्या प्रत्येकाला सन्मानानं व तितक्याच ताकदीनं जगण्याचं बळ दिलं तो तुम्हा आणि सर्वांचा बाप म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्या सर्व महामानवांना अभिवादन ज्यांना माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठीचं स्थान निर्माण केलं. आज दोन व्यक्तींची आठवण काढणे खूप गरजेचं आहे, कारण काशीच्या घाटावर बसून आपल्या चांभार कुंडातलं पाणी बामणाच्या अंगावर शिंपडून तू काढलास, मी पवित्रच आहे. हा घी ज्याचे ज्यानं खऱ्या अर्थानं वल्गना करून काशीचा घाट ज्यानं पवित्र केला आपल्या गाथांनी आणि ओवींनी, ते संत शिरोमणी रविदास यांची आज जयंती आहे. त्यासोबतच परमकारुणिक तथागत गौतम बुद्धांनी ज्याच्याविषयी म्हटलं होतं की करुणेमध्ये कोण तर आनंद, मेत्तामध्ये कोण तर आनंद, समर्पणामध्ये कोण तर आनंद, कर्तव्य लक्ष कोण तर आनंद, असे वैदेही भिक्खू आनंद आज यांची पुण्यतिथी आहे. आणि आज माघी पौर्णिमा. त्यांना देखील माझ्या वतीनं विनम्र अभिवादन. आणि या सभागृहात उपस्थित, हे खरं म्हणायला गेलं तर नाव आम्ही लघु घेत नाही, हा राजकीय पक्षावाल्यांना खूप नाव वाचायची सवय नसते, त्यामुळे सुरुवातीला या विचार मंचावर उपस्थित भारतीय बौद्ध महासभेचे राज्याचे संघटक आदरणीय कोतपगार चौरपगार सर, त्यासोबतच या जिल्ह्याच्या आदरणीय जिल्हाध्यक्ष मायाताई धांडे, त्यासोबतच ज्यांनी सुरुवातीला महामाता रमाईविषयी आपली भूमिका व्यक्त केली, आपल्या भावना आपल्या मनोगतातून व्यक्त केल्या, अशा आदरणीय उषाताई खंडारे आणि या विचार मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय भारतीय बौद्ध महासभा आमच्या मातृ संघटनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, या सभागृहात उपस्थित सर्व सन्माननीय मातृ संघटनेचे पदाधिकारी, त्यासोबतच वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आणि ज्यांना माझा आवाज बाहेर ऐकू जात असेल असा सर्वांना माझा सविनय जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. जोरात ऐकल्याशिवाय मला मॅडम चार जय भीम. त्या कसं बरं सर दिसत नाही. हा भोजरे सर आहे, भोजरे सर हा बोलताना सॉरी हा भोजरे सर, तुमचं नाव तुम्ही पाठीमागे बसलेलं होतं पुढे आदरणीय, कारण फुले आंबेडकर विद्वान सभा म्हणजे आमचे थिंक टँक, आम्हाला रसद पुरवणाऱ्या कोठ्याला एक आहे. त्याच्यामुळे फुले आंबेडकर विद्वान सभेचे आदरणीय भोजरे सर यांनी गेल्या पंधरा दिवसापूर्वी मी पुण्यात असताना मला फोन केला. गेल्या वर्षी देखील मला अमरावतीतून फोन होता की आमच्या इथे कार्यक्रम आहे, तुम्ही या. पण त्यावेळी मी विधानसभेची निवडणूक लढवण्याच्या तयारीत होते, त्यामुळे राजकीय बांधणीमुळे मुळे मला काही माझ्या जिल्ह्याच्या बाहेर जाता येत नव्हतं. पण यावेळी आता निवडणुका झाल्या आणि पुढची चार वर्ष तरी मी राज्यभरात फिरण्यासाठी आणि पुन्हा एकदा इथला शाहू फुले शाहू आंबेडकरी विचार आणि बाबासाहेबांनी दिलेली जी राजकीय भूमिका आहे, कारण मी राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहे आधी स्पष्ट करते, मी मातृ संघटनेची जबाबदार पदाधिकारी नाही, मी बुद्धाला अनुसरते, पण माझ्यासाठी आंबेडकरी विचार हा माझ्यासाठी जगण्याचं साधन आहे, लढण्याचं बळ आहे. माझी तलवार, ढाल, म्यान हे सगळं कोण आहे तर बाबासाहेब आणि बाबासाहेबांचा विचार. त्यामुळे मला सरांनी म्हटल्यानंतर मी सकाळी सरांना विचारलं, सर मी नेमकं कशावर बोलू? कारण महामाता त्यागमूर्ती हा शब्द मी बाबा रमाईसाठी त्यागमूर्ती हा शब्द वापरत नाही, मी समर्पिता हा शब्द वापरते. त्यागमूर्ती म्हटलं की पेट्रियार्किक मेंदू यांना फार खुश होतो. हा आताच मगाशी कोणीतरी बोलताना बोललं की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते, तसंच एका स्त्रीला खऱ्या अर्थानं समजून घेत तिच्या सोबतीने उभा राहण्यासाठी बाबासाहेबांसारखा पुरुषही होणं गरजेचं आहे.
बाबासाहेबांसारखा खऱ्या अर्थानं पुरुष होणं गरजेचं आहे. बरेच जण आता हल्ली ना ट्रेंड चाललाय, काही काही वक्ते आहेत ना भाषण टोकताना म्हणतात की प्रत्येक स्त्रीने रमाई व्हावं. मी म्हणते बाबा, जर प्रत्येक स्त्रीने रमाई व्हावं तर तुलाही बाबासाहेब होता आलं पाहिजे, तुलाही बाबासाहेब होता आलं पाहिजे. त्यासाठी तू आधी बाबासाहेब हो. प्रत्येक स्त्री रमाई व्हायला तयारच आहे, तिला काही अडचण नाही रमाई व्हायला, पण तू तर बाबासाहेब हो. पण ते नको. ते स्त्रीमुक्ती चळवळीमध्ये एक घोषणा असते सर, स्त्रीमुक्ती असावी त्यात माझी बायको नसावी. आलं, स्त्रीमुक्ती असावी पण त्यात माझी बायको नसावी. अशा मुक्तीचं सपान जर आपण बघत असू तर खऱ्या अर्थानं आपण समर्पिता रमाईच्या त्यागाची ज्यावेळी आपण उजळणी करतो किंवा आपण त्यागमूर्ती रमाईच्या प्रत्येक प्रसंगाला, रमाई माझ्यासाठी प्रचंड भावनेचा विषय. ज्या ज्यावेळी मी सत्यशोधक नावाचा सिनेमा किती जणांनी पाहिला तुमच्यापैकी? मी आता रिलीज झाल्यापासून गेल्या दोन वर्षामध्ये मी सत्यशोधक सिनेमा दीडशे वेळा पाहिला असेल. आणि मी दीडशे वेळा पाहत असताना मी प्रत्येक वेळी रडले, धाय मोकलून रडले, धाय मोकलून रडले की त्या त्यागाची तुलना, त्या त्यागाची सर आपल्याला केसाच्या टोकावर मारेल एवढी आपल्याला करता येणार. मग तो क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांचा असो, सावित्रीमाईंचा असो, प्रज्ञापुरुष बाबासाहेबांचा असो किंवा समर्पिता रमाईचा असो, आपल्याला ते जमणार नाही, ते जमणार नाही, आपल्याच्याने होणार नाही. पण हे सगळं करत असताना आम्ही ज्यावेळी अभिवादन करतो बाबासाहेबांविषयीच आपण जर पाहिलं तर मी ज्यावेळी चैत्यभूमीला जाते, दीक्षाभूमीला जात असेल, मी मुक्तीभूमीला जाते, त्यासोबतच मी भीमा कोरेगावला जाते, हे चार ठिकाणी जाणं मी माझं आद्य कर्तव्य समजते. हा, मी माझ्या कौटुंबिक पार्श्वभूमीतून, सामाजिक पार्श्वभूमीतून, व्यक्तिगत पातळीवर धार्मिक आहे, पण या ठिकाणी, या चार ठिकाणी जाणं मी माझं कर्तव्य का समजते? कारण माझ्यासाठी माझ्या सामाजिक अस्मितेच्या लढाईच्या मुक्तीचं द्वार आणि मंत्र जर कोणी दिला असेल तर तो मला बाबासाहेबांनी दिला. आणि त्यामुळे त्या सगळ्या ठिकाणी जाऊन अभिवादन करणं आणि ते अभिवादन करणारी माणसं पाहते ना, त्यावेळी दरवेळी माझ्या डोक्यात एकच विचार येतो, काय येत असतील लोक, हा काही कोणाच्या नवसाला पावला नाही, इथं काही कुणी मागच्या वेळी बोकड बांधला नव्हता, पाच नारळाचं तोरण बांधलेलं नव्हतं, हा कुणी काही गोड प्रसादाचं बांधलेलं नव्हतं, काय येतात ही लोक, कुठून कुठून येतात? चैत्यभूमीला आपण जर पाहिलं तर गेल्या पाच दहा वर्षामध्ये अगदी देशाच्या त्या कोपऱ्यापासून, यावर्षी माझी भेट श्रीनगरच्या लोकांशी झाली. कुठे श्रीनगर, काश्मीरचा तो कोपरा, आणि कुठे चैत्यभूमी. पण ती लोक आली, मी त्यांना विचारलं, आम्ही शाळेसाठी क्राऊड फंडिंग जमा करत होतो, आम्ही विचारलं क्यों आए हो? कुछ नहीं, बाबा साहब को नमन करने के लिए आए. क्यों आए बाबा साहब? अरे बाबा साहब ने तो सब कुछ दिया है, सब कुछ दिया है, यातच सगळं आहे.
ही जी भावना आहे, ही भावना जी आहे ना, ही उत्कट आवेगाने येते. पण उत्कट आवेगाने येणारा जो भावनेचा अतिरेक आहे तो खऱ्या अर्थाने रचनात्मकतेकडे जातोय का, कन्स्ट्रक्शनकडे जातोय का? ज्यावेळी आम्ही भारतीय बौद्ध महासभा म्हणतो तर भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून बावीस प्रतिज्ञा माझ्या व्यक्तिगत पातळीवर किती फॉलो होतील हे मला माहित नाही, त्या कितपत मी फॉलो करू शकेल I can't. पण त्यातल्या महत्वाच्या गोष्टी ज्या की माझ्या सामाजिक जीवनावर, माझ्या सांस्कृतिक संघर्षावर एक योग्य पडसाद उभा करून त्या ठिकाणी सकारात्मक अंगाने माझं सामाजिक जीवन घेऊन जाणार आहेत, ज्या धम्ममार्गाचं मला अनुसरण करायचं आहे, बाबासाहेबांनी जी आम्हाला सामाजिक मुक्तीची सूत्र दिली आहे ती आम्हाला घेऊन जायची, तर आम्हाला टप्प्याटप्प्याने ते समजून घ्यावं लागेल. रमाईचा त्याग हा बाबासाहेबांना केवळ पार्टनर म्हणून मालकाचं कर्तव्य पार पाडणारा नव्हता, तर भीमराव रामजी आंबेडकर नावाच्या माणसाला बोधिसत्व प्रज्ञा पुरुष, भारतरत्न, महामानव, मानव मुक्तीचा उद्गाता बाबासाहेब भारतरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर करणारा होता. असा तो त्याग. तर त्यागामागची प्रत्येक गोष्ट, कोयबावाडी ते माहीमचे खाडी तुमच्यापैकी किती जण पायी गेली आहेत मला माहित नाही, पण मी जवी सरांचं पुस्तक वाचलं त्यावेळी मी कोयबावाडी ते माहीमची खाडी मी पायी चालत गेलो. नऊ किलोमीटरचं अंतर आहे. नऊ किलोमीटरच्या अंतरावर कोयबावाडी ते माहीमची खाडी. आता तुम्हाला माहिती आहे का माहीमच्या खाडीचा किस्सा काय आहे? कारण कोयबावाडीच्या ब्रिजच्या खाली रमाई रात्रीच्या वेळी गवऱ्या थापून तिथे रचायच्या आणि माहीमच्या खाडीला लागून जंगल होतं त्यावेळी, तर त्या जंगलात गवळ्यांची गुरं चरायला जायची, तिथून रमाई शेण वेचून आणायची. आणि एवढं नऊ किलोमीटरचं अंतर सूर्यपुत्र भैया साहेबांना एका बोटाला हाताशी धरून जायचा. केवळ फक्त शेण्या वेच गौ शेणच वेचायला जात होतं एवढं नाही, तर त्या ठिकाणी जर काटक्यांचं ओझं दिसलं तर त्या काटक्यांचं ओझंही रमाई बांधून आणत होते. आणि एवढंही करून नाही तर मग त्या कोयबावाडीला गौ साचवलेल्या त्या वाळवलेल्या गौऱ्या थापून वाळवलेल्या गौऱ्या ज्या होत्या त्या गौऱ्यांचा भारा डोक्यावर घेऊन दादरचा जो माळीवाडा आहे, दादरचा जो माळीवाडा आहे, ज्या दादरच्या कोळीवाड्याच्या मंडपामध्ये बाबासाहेबांचं आणि रमाईंचं लग्न लागलं होतं त्याच्याच बॅक साईडला असलेल्या माळीवाड्यामध्ये पंधरा पैसे एका टोपल्याला जास्त मिळतात म्हणून परत पाच किलोमीटर डोक्यावर पायी घेऊन जायचं. आणि या पंधरा पैशातून जो जमवलेला पैसा होता तर त्यावेळी ज्यावेळी बाबासाहेबांचा आणि रमाईचा पत्रव्यवहार व्हायचा तर त्यावेळी रमाई बाबासाहेबांना म्हणायच्या की साहेब तुम्हाला रुपया दोन रुपया पाठवू का?
हा त्याग, हे समर्पण, हे समर्पण बाबासाहेबांना त्या ठिकाणी कणाकणाने वाढवणार, कणाकणाने वाढवणार. बाबासाहेबांचं आणि रमाई आईसाहेबांचं जर पत्र तुम्ही आता परवा वाचलं असेल सगळ्यांनी, मला माहित नाही किती जणांनी ते पत्र वाचलं होतं जे मायाताईंनी आपल्याला सांगितलं, ते पत्र किती जणांनी वाचलं असेल? ते पत्र जितके वेळा वाचलं तितक्या वेळा धाय उकळून रडायचं. ओतप्रोत, आपण ज्याला हल्ली व्हॅलेंटाईन वीक चाललंय ना, प्रेम नावाची एक कन्सेप्ट आहे आपल्याकडे. प्रेम नावाच्या कन्सेप्टमध्ये ना आपण खूप असं कोशात गुंडाळल्यासारखे झालो. रमाईचं आणि बाबासाहेबांचं पत्र वाचलं, ज्योतिबांचं आणि साऊचं पत्र वाचलं. एल्फिन्स्टनला शिकणारी साऊ आणि पुण्याच्या भिडेवाड्यातून गंजपेठेतून पत्र लिहिणारा ज्योतिबा, हे पत्र वाचल्यावर कळतं की प्रेम याला म्हणतात. इतकं उदात्त, इतकं व्यापक, केवळ आपल्या जोडीदाराला एका कोशात न गुंतवून ठेवता त्याला मोकळं करणार, त्याच्या त्यागाची, त्याच्या समर्पणाची, त्याच्या जगण्याची आपल्या लाईफमध्ये असलेली व्हॅल्युएशन काउंट करणार प्रेम, हे बाबासाहेबांचं रमाईचं नातं होतं, हे ज्योतिबाचं आणि साऊचं नातं होतं. सहजासहजी नाही, आपल्याला ते समजून घ्यावं लागेल, पण केवळ भावनेच्या आधारे हे समजून घेणं चालणार नाही. कारण परिस्थिती, तत्कालीन सामाजिक परिस्थितीमध्ये रमाईने केलेल्या संघर्षाची तोड आपण या क्षणात आधुनिकतेमध्ये आपल्याला त्याची सर येऊ शकत नाही. पण हे सगळं करत असताना त्यागमूर्ती समर्पिता रमाईने केलेल्या त्यागातून बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्याला मिळालेली कलाटणी आणि शेवटच्या क्षणाला ज्यावेळी देहरूप रमाई घरात पडलेल्या होत्या आणि त्यावेळी बाबासाहेब शेजारच्या खोलीमधून सांगतायत की जाऊन बाजारातलं महागातलं महाग पांढरं लुगडं आण, तिला पांढरं खूप आवडायचं. ही ही जी गोष्ट आहे आणि तिथून परत भीमसूर्य आणि हिमालय अशा उपाध्या, बाबासाहेबांविषयी मला शब्द सुचत नाही. तो हिमालय ना तीन दिवस स्वतःला खोलीत कोंडून घेत होता, त्यानंतर बाहेर पडला आणि बाहेर पडल्यानंतर रमाईने ज्यावेळी राजरत्न गेल्यानंतर, कारण बाबासाहेबांचे सगळ्यात लाडके चिरंजीव होते, आपण राजरत्न साहेब गेल्यानंतर बाबासाहेबांची जी अवस्था झाली होती, जी घालमेल झाली होती, त्या घालमेलीच्या अवस्थेमध्ये रमाईनेच सांगितलेला एक शब्द की आपल्या एक गेलं पण नऊ कोटी वाट पाहतायच आहे. त्या शब्दाला मनात ठेवून बाबासाहेब घराबाहेर पडले आणि तुमच्या माझ्या सगळ्यांसाठी उद्धाराचं कार्य करायला लागले. तर बाबासाहेब नसतात तर माझी काय औकात आणि काय विषय की गावातल्या एवढ्या चांगल्या शाळेमध्ये डायसवर येऊन या डिजिटल माईकवर तुमच्या सगळ्यांसमोर भाषण ठोकणार. सापडले असते तुमच्या गावात रेल्वे स्टेशन, सकाळी रेल्वे नाही तर दुपारी बाजारात. माझा उद्धार करता कोण? तर माझा बापाचा बापाचा बाप.
तर त्याच्या त्या त्यागाची आणि त्याच्या त्या समर्पणाची आज कसोटीला आज आमच्या अवतीभोवती असलेली परिस्थिती. आज आपण समर्पिता मा रमाईच्या जयंतीच्या अभिवादनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र आलोय, तर मी माता भगिनींकडून एक अपेक्षा ठेवतो.